लक्ष्मण मारुती जाधव, बावी गावातला साधा, प्रामाणिक तरुण. त्याच्या मेहनतीमुळे तो गावात ओळखला जाई. वडिलोपार्जित थोडीशी शेती, एक जुना ट्रॅक्टर आणि प्रेमात विवाह केलेली तेजस्विनी, इतकंच त्याचं विश्व. पण तेजस्विनीच्या घरच्यांनी या विवाहाला मान्यता दिली नव्हती. दोघं गावाच्या बाहेरच्या एका बाजूला राहत होते. गावात प्रेमविवाह अजूनही सहजपणे पचवला जात नव्हता. तेजस्विनी शिक्षणात हुशार होती. तिने लक्ष्मणला मोबाईलमध्ये डिजिटल ॲप्स, पेमेंट पद्धती शिकवली. सुरुवातीला ती स्वतःसाठी घरातून थोडं शिक्षण घेण्याचा विचार करत होती, पण लक्ष्मणच त्यामध्ये अडकत गेला. लक्ष्मणच्या मोबाईलमध्ये एक ॲप इन्स्टॉल झालं, रील रम्मी स्टार्स. सुरुवातीला पन्नास रुपये, मग शंभर, मग पाचशे जिंकलेही. त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक यायची. तेजू, बघ ना, पाचशे जिंकलो. आता अजून खेळलो तर एक हजार सहज मिळतील. तेजस्विनी थोडी काळजीत होती. लक्ष्या, हे फक्त सुरुवातीला मिळतं. गेम शेवटी पैसे हिसकावूनच घेतो. पण तिच्या शब्दांकडे दुर्लक्ष करत लक्ष्मण खेळत राहिला. काही दिवसातच त्यानं तीस हजार रुपये गमावले. मग कर्ज घेतलं, मग ट्रॅक्टर गहाण ठेवला. सततच्या अपयशामुळे लक्ष्मण चिडचिडा झाला. तेजस्विनी काही विचारली तरी तो ओरडायचा. मुलाच्या रडण्यावरही त्याचा ताबा राहत नव्हता. तेजस्विनीने एकदा गावातल्या समाजसेविका अनुराधा ताईंशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण लक्ष्मणला ही गोष्ट समजली आणि त्याने तेजस्विनीवर हात उगारणं सुरू केलं. मग एक दिवस तेजस्विनीच्या मोबाईलमध्ये काही अज्ञात नंबरवरून मेसेज येत होते. तो तुझं आयुष्य उद्ध्वस्त करतोय. तू अजूनही वेळेत आहेस. त्याला सोड आणि पुन्हा विचार कर. तेजस्विनी घाबरली होती. तिला वाटलं, हा कदाचित तिच्या घरच्यांचा हात असावा. पण पोलीस तपासात असं काही आढळलं नाही. दुसऱ्याच दिवशी लक्ष्मणने तिचा फोन फोडून टाकला. त्याला वाटलं, तेजस्विनी कोणाशी तरी बोलते. रविवारी रात्री गाव शांत होतं, पण लक्ष्मणच्या घरात एक वादळ सुरू होतं. त्याने तेजस्विनीला तिच्या वडिलांचा जुना मेसेज दाखवत विचारलं, परत त्याच्याकडे जाणार का? तेजस्विनी म्हणाली, नाही लक्ष्या, मी तुझ्यासाठीच सगळं सोडलं, पण तूच मला गमावतोयस. त्या रात्रीच्या जेवणात जे काही मिसळलं गेलं ते फक्त मृतदेहाच्या चाचणीतूनच समजलं. अल्फासिल, एक प्रकारचं कीटकनाशक. पोलिसांना मिळालेले रेकॉर्डिंग्स सांगतात, आत्महत्या नव्हती, हा एक मानसिकदृष्ट्या असंतुलित पण नियोजित हत्येचा प्रकार होता. पोलीस अधीक्षक रितू खोखर यांनी या प्रकरणात विशेष लक्ष घातलं. त्यांनी मनोविकार तज्ज्ञ डॉक्टर स्मिता देशमुख यांना बोलावून सायकोलॉजिकल प्रोफाईल तयार केलं. लक्ष्मण हा digital disorder, internet gaming disorder चा बळी होता. आर्थिक तणाव, सामाजिक अलगाव आणि पत्नीवरचा संशय त्या सगळ्याचं एकत्रित फलित म्हणजे अत्यंत अस्थिर मानसिक स्थिती. घटनास्थळी एक डायरी सापडली, ज्यात तेजस्विनीने लिहिलं होतं, लक्ष्या वेगळा झाला आहे. मला वाटतं त्याच्या मागे कोणीतरी आहे. त्याचं वागणं बदलतंय. एक दिवस तो मला म्हणाला, जर तू मला सोडून गेलीस तर कोणालाही जिवंत ठेवणार नाही. या डायरीने पोलिसांसमोर एक वेगळंच चित्र उभं केलं. केवळ व्यसन नाही, तर मानसिक दडपण, एकतर्फी नियंत्रण आणि पत्नीवरचा संशय यामुळे हे तिहेरी मृत्यू घडले. एक समाज म्हणून आपण कुठे कमी पडलो? ही कथा केवळ एका कुटुंबाच्या मृत्यूची नाही. ही कथा आहे समाजाच्या दुर्लक्षाची. ऑनलाईन गेम्सच्या सवयीमुळे होणारे परिणाम, मानसिक आरोग्याकडे दुर्लक्ष आणि नात्यातील संवादाचा अभाव याचं हे उग्र उदाहरण आहे. ऑनलाईन गेम्स खेळणं वाईट नाही, पण अतिरेक, व्यसन आणि जबाबदारीची जाण नसेल तर ते मृत्यूकडे नेऊ शकतं. मानसिक आरोग्यावर समाजाने बोलायला हवं. पती पत्नी नात्यात संवाद अत्यंत महत्त्वाचा आहे आणि सर्वात महत्त्वाचं, शंका, संशय आणि तणावाने आत्महत्या हा मार्ग नाही. गुपित सत्य हे असंच काहीतरी उघड करतं. कधी कधी सत्य तुमच्यासमोर असतं, पण तुम्ही डोळे मिटलेले असतात.